नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज पुन्हा एकदा तुमच्या आवडीची मालिका म्हणजेच lagnanantar hoilach prem या मालिकेचा एक नवीन एपिसोड घेऊन आलेली आहे. आजचा एपिसोड खूपच छान असणार आहे, कारण कालच आपण पाहिलं होतं की आता पूजेमधूनच पार्थ उठणार आहे आणि पुढे काय करणार आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं होतं. तर पार्थ पूजेमधून उठलेला तर आहे, पण नेमकं काय घडलेलं आहे, त्याने सत्य मानिनीला सांगितलं की नाही सांगितलं, हे सगळं काही आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला जाणून घ्यायचं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर चला आजच्या एपिसोडला सुरुवात करूया. तर बघा, आजच्या एपिसोडला सुरुवातीलाच काव्या आणि नंदिनी अगदी छानपैकी तयार होऊन आलेल्या आहे आणि त्या दोघींचं भरभरून कौतुक मानिनी आणि विक्रमने केलेलं देखील आहे. आता त्या दोघीही तयार होऊन आलेल्या आहे आणि आता पाटावर पूजेसाठी बसलेल्या आहे. दोनही जोडपं अगदी छान दिसत आहे, काव्या आणि पार्थ आणि दुसरीकडे नंदिनी आणि जीवा. अगदी नजर लागेल, दृष्ट लागेल असं हे जोडपं पूजेला बसलेलं आहे आणि आता पूजेला सुरुवातच होणार आहे. तर गुरुजी मानिनीला सांगतात की मानिनी, सगळ्यांना कुंकू लाव, आता पूजेला सुरुवात होणार आहे. आता जशी जशी पूजा पुढे जात आहे तसं तसं का काव्या, पार्थ, नंदिनी आणि जीवा यांच्या मनामध्ये चलबिचल सुरू आहे आणि सगळ्यात जास्त चलबिचल कोणाची सुरू असेल तर ती पार्थची आहे. पार्थची अगदी घाल घालमेल होत आहे. पार्थला असं वाटत आहे की अरे, जर आपण डिवोर्स घेणार आहोत, आपल्या नात्याला काही अर्थच नाही, तर ही पूजा कशासाठी? एकमेकांना जर आपण सोडून देणार आहोत तर मग एकत्र बसून पूजा करायला काय हरकत आहे, असं सगळं काही त्याच्या मनात चालू असतं. आता गुरुजी पूजेला सुरुवात करतात आणि त्या अगोदर सांगतात की नंदिनी आणि काव्या, जेव्हा जेव्हा मी पूजेला सुरुवात करेल तेव्हा तुम्ही मम म्हणायचं आणि तुमच्या नवऱ्याच्या हाताला हात लावायचा. असं म्हटल्यावर नंदिनी जीवाच्या हाताला हात लावते आणि लगेचच ते दोघं एकमेकांकडे बघतात. दुसरीकडे काव्या देखील पार्थच्या हाताला हात लावायला जाते, पण पार्थला हे काही आवडत नाही, कारण त्याला आता पक्कं ठाऊक झालेलं आहे की काव्याला आपल्यासोबत राहायचं नाही, म्हणून तो लगेचच हात बाजूला घेतो आणि ताडकन उठतो. आता पूजा सुरू होणार आहे आणि तितक्यात हा पार्थ अशा पद्धतीने उठलेला आहे हे पाहिल्यानंतर सगळ्यांनाच एक प्रकारे धक्का बसतो, पण तो का उठला आहे हे मात्र नंदिनीला, काव्याला ठाऊक आहे. आता लगेचच मानिनी म्हणते, अरे पार्थ, असं पूजेमधून तू उठला का बरं, असं उठणं बरं नाही. तर आता इकडे हे जेव्हा रम्या आणि वसू पाहते तेव्हा त्या दोघींना मात्र खूप आनंद झालेला आहे, कारण काय खरं आहे हे सगळं त्यांना ठाऊक आहे आणि त्या दोघी खुसफुस करतच असतात. आता पार्थ लगेचच उठतो आणि मानिनीला म्हणतो की ही पूजा कशासाठी, जर तुम्हाला पूजाच करायची आहे तर मग तुम्ही दोघं पूजेला बसा, आम्हाला उगाच या पूजेला बसवू नका. तर मानिनी आणि विक्रम म्हणतात की अरे काय बोलतोय तू, तुला कळतं का, हा जो सगळा घाट घातलेला आहे तो तुमच्यासाठी घातलेला आहे, तुमचा संसार सुखाचा व्हावा याकरिता आम्ही सगळं काही करत आहोत आणि तू असं कसं करू शकतो. तर लगेचच पार्थ म्हणतो की अगं पण ज्यांच्यासाठी ही पूजा तू घातलेली आहे त्यांना हे मान्य आहे का, हे तू एकदा विचारायला नको का? जिला माझ्यासोबत पूजेला बसवलं आहे तिला हा संसार करायचा आहे की नाही करायचा हे तरी तू विचारलं का? आता एवढा मोठा बॉम्ब फोडल्यानंतर सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. पण वसू आणि रम्या मात्र खूप आनंदात दिसत असतात आणि एकमेकींची जी काही खुसफुस चालू असते त्यामध्ये ते हसतही असतात. आणि हे बरोबर विक्रम पाहतो आणि विक्रम लगेचच त्या दोघींना म्हणतो, अरे काय चाललंय तुमचं, असं तो थोडंसं जोरातच म्हणतो, म्हणून त्या दोघी शांत बसतात. आणि पुढे पार्थचं जे काही बोलणं आहे ते कंटिन्यू सुरू होतं. आता पार्थ सुरुवातीला मानिनीला म्हणतो की थोडं बाजूला ये, मला तुझ्याशी बोलायचं आहे. पण ती म्हणते तू नाही, इथेच तू बोल. आता लगेचच वसू ह्या संधीचं सोनं करायला बघते आणि ती म्हणते की अरे पार्थ, नेमकं झालं काय, तुला काव्यासोबत पूजेला बसायचं नाही का, नेमकं कारण तरी काय आहे हे तरी कळू दे. तर मानिनी वसुताईला म्हणते की अहो वसुताई थोडं शांत बसा. तर लगेचच वसुताई म्हणते अगं काय वसू वसू, मी जे बोलते ते खरंच बोलत आहे. आता पार्थच बघ ना, पार्थ पूजेला बसायला नाही म्हणतोय म्हणजे नक्कीच काहीतरी घडलेलं असेल असं तो म्हणतो. पण लगेचच वसू थोडंसं काव्याची बाजू घेऊन बोलते. आता काव्याची बाजू तर तिला घ्यायचीच नसते, पण ती मुद्दाम काव्याची बाजू घेते आणि म्हणते की काव्या तुझ्यासाठी किती मेहनत घेते आणि वटपौर्णिमेपासून तर काव्यामध्ये काहीतरी बदल झालेला आहे हे तुला दिसत नाही का? त्या दिवशी तर खास तुझ्यासाठी खिचडी बनवली, स्वतः बनवली, मी नको नको म्हणत असताना देखील तिने तुझ्यासाठी खिचडी बनवली. आता हे ती कशासाठी करते बरं हे तुला कळत नाही का? आता असं बोलणं झाल्यानंतर लगेचच रम्या येते आणि रम्या देखील थोडीशी फूस लावण्याचा प्रयत्न करते. रम्या म्हणते हो ना, त्या दिवशी काव्या खिचडीचा डब्बा ऑफिसला घेऊन आली होती आणि दुसरीकडे जीवाचं तर विचारूच नको, जीवा तर खूपच रोमॅन्टिक आहे. माझ्यानंतर लव्ह लेटर लिहिणारा जो कोणी आहे ना आपल्या घरामध्ये तो फक्त जीवा आहे, हो की नाही मामी? त्या दिवशी बघ नंदिनीसाठी जीवाने कसं लेटर लिहिलं होतं, आठवतंय ना? तर मानिनी थोडीशी मान हलवते आणि लगेचच पुढे जाऊन ती म्हणते एवढंच नाही तर ह्या जीवाने तर नंदिनीसाठी पाणीपुरीचा स्टॉल लावला होता तिच्या आनंद निवासमध्ये. आता हे काही कोणाला माहीत नसतं, हे फक्त नंदिनी आणि जीवाला माहिती असतं. मग ते दोघांनाही शॉक बसतो की अरे हे यांना कसं समजलं. तर लगेचच जीवा म्हणतो की तुला कोणी सांगितलं, तुला मिथुन काकाने सांगितलं का? तर ती म्हणते नाही नाही, मला कोणी सांगितलं नाही, पण ते कोण महाजनी आहेत ना त्यांनी सोशल मीडियावर पोस्ट टाकली होती आणि त्यामध्ये तू दिसत होता, तू पाणीपुरी बनवून सगळ्यांना देत होता आणि सगळेजण खात होते, त्याच बाजूला नंदिनी देखील उभी होती. हे ऐकल्यानंतर मात्र आता नंदिनीला आणि जीवाला थोडंसं अनकम्फर्टेबल फील होतं. तितक्यात विक्रम लगेच त्यांची बाजू घेऊन म्हणतो की अरे हो हो ठीक आहे ना, तू जे काही केलं ते नंदिनीसाठी केलं ना. तर लगेचच जीवा म्हणतो की मी फक्त हेल्प म्हणून केलं. तर लगेचच विक्रम म्हणतो अरे बायकोसाठी केलं तर त्यात हेल्प काय, ठीक आहे ना, केलं तर त्यात कुठे वाईट घडलं, असं तो विक्रम त्यांना समजावून सांगत असतो. आता दुसरीकडे पार्थचा ह्या पूजेसाठी स्पष्ट नकारच असतो. तर मानिनी त्याला खूप समजावण्याचा प्रयत्न करत असते की आता गुरुजी आलेले आहे आणि गुरुजींना आता तू इथे जायला सांगशील का, ते बरं दिसतं का, असं वगैरे वगैरे तिच्या पद्धतीने ती समजावण्याचा खूप प्रयत्न करत असते. पण पार्थ मात्र काहीही ऐकत नाही. तितक्यातच नंदिनी पार्थला म्हणते की पार्थ, आत्ताच गुरुजींनी आपल्याला सत्यनारायणाचा अर्थ सांगितलेला आहे. सत्य म्हणजे आपल्या आतला आवाज आणि नारायण म्हणजे आपण स्वतः. आपल्या स्वतःचा आवाज आपल्याला ऐकायचा आहे आणि आपल्या आतला आवाज आपल्याला काय सांगत आहे हे तर आपल्याला ठाऊकच आहे. म्हणून आपला आतला आवाज जे काही आपल्याला सांगत आहे तेच आपल्याला करायचं आहे. पण आता पूजेला बसा. आता हे म्हटल्यानंतर पार्थ थोडासा शांत होतो आणि त्यांच्या आतला आवाज काय आहे हे जीवा आणि काव्याला चांगल्याच पद्धतीने माहिती आहे. आता तितक्यात गुरुजी देखील आवाज देतात की पूजेला बसा वगैरे म्हणून. तर लगेचच काव्या देखील म्हणते की पार्थ तुम्ही पूजेला नाही म्हणू शकत नाही. असं म्हटल्यानंतर ते पूजेला बसण्यासाठी जातात आणि अखेर सुरळीतपणे पूजा पार पाडते. अगदी छानपैकी गुरुजी त्यांना पूजा सांगत असतात आणि ते ऐकतही असतात. त्यासोबतच पूजेला अशा पद्धतीने चांगल्यापैकी सुरुवात झालेली असली तरीही इकडे वसू आणि रम्या मात्र खूपच खुश आहे, कारण त्यांना एक प्रकारचा आनंद झालेला आहे की पार्थ स्वतः पूजेमधून उठलेला होता. आता रम्या स्वप्न पाहत आहे की पुढची जी कोणती सत्यनारायणाची पूजा होणार आहे त्या पूजेमध्ये पार्थसोबत शेवटी मीच असणार आहे. रम्या पार्थ देशमुख असा तिला विचार करून खूप आनंद होत आहे. त्यानंतर पूजा अखेर अगदी उत्कृष्टपणे संपन्न झालेली आहे आणि त्यानंतर मानिनी सगळ्यांना म्हणजेच आपल्या जीवा, काव्या आणि नंदिनी पार्थला गुरुजींचा आशीर्वाद घ्यायला सांगते आणि ते गुरुजींचा आशीर्वाद घेण्यासाठी उठतात. तर याच ठिकाणी आजचा हा एपिसोड संपलेला आहे. उद्याच्या एपिसोडमध्ये काय घडणार आहे हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. उद्याच्या एपिसोडमध्ये गुरुजींनी बरोबर घटस्फोटाचं भाकीत ओळखलेलं आहे आणि त्यावर ते काय बोलणार आहे हे पाहणं मजेशीर ठरणार आहे. तर चला उद्याचा एपिसोड जाणून घेऊया, त्यासाठी बेल बटन प्रेस करून ठेवा. पुन्हा भेटूया, धन्यवाद.